कन्नड तालुक्यात गणेश उत्सवाची लगबग सुरू असून गणेश मूर्तींच्या कामाला आता वेग आलाय. कन्नडमध्ये बाजारपेठ सजल्यात. बाप्पांच्या मूर्तीवर अखेरचा हात फिरवला जात असून गेल्या चार ते पाच महिन्यांपासून मूर्त्या घडवण्याचं काम सुरू होतं.
सहा इंचापासून ते सहा फुटापर्यंत मूर्त्या बनवल्या. यामध्ये अनेक मंडळांच्या मूर्त्या देखील आहे. यासाठी सहा महिन्यापासून मूर्तिकार आणि त्यांचे कुटुंबीय मेहनत घेतात. त्यांचा उदरनिर्वाह याच व्यवसायावर अवलंबून आहे. हा आमचा पारंपरिक व्यवसाय असून दिवसेंदिवस खर्च मजुरी वाढत असल्यामुळे मूर्त्यांमध्ये वीस टक्के वाढ झाली पाहिजे, अशी अपेक्षा मूर्तिकार प्रकाश चव्हाण यांनी व्यक्त केली. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
माझं नाव आहे प्रकाश रामराव चव्हाण. आम्ही राहणार कोपरवेल नाचरेल या रहिवासी गावातले आहे. आमचा व्यवसाय जवळ पस्तीस चाळीस वर्षापासून आम्ही हा गणपती व्यवसाय करतो आणि आम्ही ह्या दुर्गादेवीच्या मूर्त्या बनवतो, दिवाळी बनवतो आणि आता हे सीझन तोंडावर आलं आहे गणपती बाप्पाचं. हे गणपती बाप्पाचं हे चालू आहे आता. शेवटच्या टप्प्यात आमचं काम आलेलं आहे आता गणपती बाप्पाचं. आम्ही सहा इंचापासून तर सहा फुटापर्यंत आम्ही गणपतीच्या मूर्त्या बनवतो आणि आम्ही मूर्त्या बनवल्या जवळजवळ तीन हजार यावर्षी.
किती मूर्ती आतापर्यंत बनवल्या? आणि कशा पद्धतीनं या बनावं लागते? सुरुवात कशी करता?
कशा ब सुरुवात
पूर्ण मूर्ती होईपर्यंत कशा पद्धतीनं काम करावं लागतं?
एक मूर्ती जवळजवळ आमच्या हातात येते पन्नास ते साठ वेळेस मूर्ती हातात येते. साच्यात टाकल्यापासून तर ही मूर्ती जवळजवळ साठ ते सत्तर वेळेस हातात येते, त्यावेळेस ती मूर्ती तयार होते.
आणि आता काय यावर्षी तुम्हाला वाटतं, चांगला पाऊस पाणी चांगला आहे, त्यामुळं मूर्त्याचं यावर्षी तुम्हाला चांगला व्यवसायामध्ये प्रतिसाद आहे नागरिकांचा असं वाटतं का?
असं नागरिकाचं काय परिचय भरपूर आहे, चालू आहे, गिऱ्हाईक आहे, ते चालू आहे, चालू आहे.
पाऊस
कस्टमर चालू झाले आता, काल परवापासून कस्टमर चालू झाले.
म्हणजे एकंदरीत शेतकऱ्यावर अवलंबून आहे. शेतकऱ्याचं जर पीक पाणी पाऊस चांगला असला तर तुमच्या व्यवसायाला प्रतिसाद मिळतो.
शेत शेतकऱ्यावर शेतकऱ्यावर सगळं सगळं आलो म्हणून शेतकऱ्यावर राहतं आमचं धंद्याचं.
हां.
पाऊस नाही पडला तर आम्हाला कोणी विचारतसुद्धा नाही.
की.
आमचं पूर्ण संपूर्ण म्हणजे शेतीवर. पाणी पाऊस असला तर आमच्या मालाला कोणी पुसतो, नाही तर मग पुसणार नाही कोणीच.